नमस्कार, आज आपण धुळे येथे प्रदीप भिलारी साहेब हे मेकॅनिक आहे आणि यांना गुटखा आणि दारूचं व्यसन आहे. तर आपल्याला त्यांचा गुटखा सोडवायचा आहे. तर आपण त्यांना हा 1 मिनिटाचा डेमो देणार आहोत. तर त्यासाठी आपण हे रिचवे सोल्युशनचे अँटी ॲडिक्शन ड्रॉप त्यांना देणार आहोत आणि त्यानंतर त्यांना गुटखा खायला देणार आहोत. जिभेवर घोळवायचं बरं का, गिळायचं नाही तुम्हाला. हां, हे असं ते पूर्ण तोंडात फिरवायचं आपण, नाही का? हो, पूर्ण असं पूर्ण तोंडात फिरवायचं. आता आपण बघा त्यांना जिभेवर हे दिलेलं आहे. पूर्ण लाळेमध्ये गुटखा गिळू नका हो. बघा आता आपण त्यांना आता गिळून आता यांना आपण हे रिचवे सोल्युशनचा अँटी ॲडिक्शन ड्रॉप दिलेला आहे. आता आपण त्यांना गुटखा खायला सांगणार आहोत. आता गुटखा
बोलवा लागेल.
पॉज करा, पॉज. सांगा.
थोडी माती वाणी.
म्हणजे तुम्ही रेग्युलर मध्ये जो गुटखा खाता तसा गुटखा तुम्हाला लागतो का?
नाही, आता माती सारखी
बरं, तुम्हाला आता खाऊशी वाटतो का?
माती सारखं काही खाण्याची.
बघा ते सांगू राहिले हा गुटखा त्यांना मातीसारखा लागू राहिला. मग आता तुम्हाला तो थुकूशी वाटतो का बाहेर?
हो.
बघा त्यांना तो थुकूशी वाटू राहिला. बघा असा चमत्कारिक आणि मॅजिक असा हा रिझल्ट रिचवे सोल्युशनचं अँटी ॲडिक्शन.